सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते राहुल प्रकाशराव जंगले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील 6 वर्षापासून सातत्याने रक्तदानाचा हा उपक्रम राहुल जंगले यांच्या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी रविवार 29 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सर्दी, खोकला व इतर आजारामुळे रक्तदान करण्याची इच्छा असताना सुद्धा अशा रक्तदात्यांचे रक्त घेता आले नाही. 6 वर्षात या उपक्रमाद्वारे 300 जणांनी आतापर्यंत रक्तदान केले आहे. या रक्तदान शिबिराप्रसंगी अर्जुन खोतकर मित्रमंडळाचे अंबादास पाचफुले, राहुल जंगले, परभणी न्यू लाईफ ब्लड बँकेचे राजेंद्र नाटकर, शंकर पाटील, हनुमान वाणी, प्रवीण साळवे यांच्यासह राहुल जंगले मित्रमंडळाचे अशोक शेलार, कृष्णा गायकवाड, रवी चव्हाण आदी जण यावेळी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिबिर घेऊन यामध्ये 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. वातावरणातील बदलामुळे रक्तदात्यांना उद्भवलेल्या सर्दी, ताप, खोकला असल्याने अनेकांना रक्तदानापासून वंचित राहावे लागले. दानाला अनन्यसाधारण महत्त्व असून दानाचे अनेक प्रकार आहेत. कोणतेही दान हे सर्वश्रेष्ठ असून त्यात एखाद्या व्यक्तीस रक्तदान करून अनावश्यक खर्च टाळून केलेले रक्तदान हे कौतुकास्पद असून याचा गोरगरीब रुग्णांना फायदा होणार आहे. तर सामाजिक संघटना व युवकांनी राष्ट्रीय सण, महापुरुषाची जयंती, उत्सव ढोल ताशे लावून झिंगाट करण्यापेक्षा सामाजिक उपक्रम हाती घेऊन समाजहित जोपासावे, असे अंबादास पाचफुले यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना केले आहे. या रक्तदान शिबिरास राहुल शेडुते, विष्णू इंगोले, भागवत शिंदे, प्रमोद इंगोले, बाळासाहेब झोल, अनिल केवारे आदींचे सहकार्य लाभले. राहुल जंगले मित्रमंडळाच्या या उपक्रमाचे आणि त्यांनी ठेवलेले सातत्य याबद्दल त्यांचे कौतुक करण्यात येत आहे.